हॅलो, हाय, नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं स्वागत आहे Rashmi stitching classमध्ये. तर आज आपण बघणार आहोत कटोरी ब्लाऊजचं कटिंग डायरेक्ट कपड्यावरती आणि अतिशय सोप्या पद्धतीने आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या माहितीसोबत. तर तुम्ही नवीन शिकत असाल, कटोरी ब्लाऊज कटिंग जमत नसेल किंवा काही प्रॉब्लेम येत असतील किंवा कस्टमरचं ब्लाऊज कटिंग जमत नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि अगदी परफेक्ट मापामध्ये या कस्टमरचं ब्लाऊज बसते, कारण डेलीचं कस्टमर आहे. तर इथे मी अस्तर घेतलेलं आहे. अस्तर हे फोल्ड करून आहे आपलं बघा आणि फोल्ड बाजू आपल्या साईडने ठेवायची आहे. त्यानंतर खालचा कपडा हा मागं पुढं असतो म्हणून अर्धा इंच घेऊन तिथं अशा पद्धतीने सरळ मी मार्किंग केली, म्हणजे तो कपडा सरळ आपण करून घेणार आहोत. ठीक आहे. त्यानंतर बघा उंची आपण बंद बाजू करून टाकत असतो. उंची आहे कस्टमरची बारा. तुम्हाला मापे स्क्रीनवरती दिसत आहेत, ते सर्व मापे आपण ब्लाऊजवरून काढून घेतलेली आहेत. ठीक आहे. तर बारामध्ये एक इंच ॲड केला आणि तेरा पूर्ण उंची मी घेतलेली आहे. त्यानंतर शोल्डर इथे घेणार आहोत सव्वा पाच इंच, पाच प्लस तीन लाईन, त्याला आपण सव्वा पाच म्हणतो. तर सव्वा पाच घेतलं, बत्तीस मापाचं हे कटोरी ब्लाऊज आहे. त्यानंतर मुंढा इथं घेतलेला आहे सव्वा पाच इंच. हे मापे सर्व लक्षात ठेवायचं आहे आणि बत्तीस मापाचं ब्लाऊज याच पद्धतीने कटिंग करायचं आहे. अगदी परफेक्ट बसते, कुठंही चुन्या झोल पडत नाही. खरंच सांगते तुम्हाला, तुम्ही वाटल्यास एखादं ब्लाऊज कटिंग करून बघा, ठीक आहे, माझ्या पद्धतीने. त्यानंतर शोल्डर जितकं घेतलं ना आपण तर तितकंच अंतर खाली आहे की नाही ते सुद्धा मी चेक करून घेतलं. तिथे जर कमी जास्त असेल तर ते व्यवस्थित आपल्याला करून घ्यायचं आहे. ठीक आहे. त्यानंतर इथं चेस्ट टाकून घेणार आहोत. बघा बॅक पार्टची कटिंग आपण इथे करत आहोत, तर इथे मी चेस्ट टाकून घेणार आहे. चेस्ट जी आहे ती आहे बत्तीस, बत्तीसचा चौथा भाग येतो आठ इंच. आठ इंचावर मार्किंग केली, त्याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे. ठीक आहे. तर दोन्ही लाईन बघा, तिथे दोन मार्किंग मी केलेले आहे. ठीक आहे. म्हणजे छातीचा चौथा भाग आणि त्याच्या पुढं दीड इंच शिलाई मार्जिन, अशा पद्धतीने दोन मार्किंग मी तिथे केलेलं आहे. त्यानंतर बघा कमर आपण इथे टाकून घेणार आहोत. तर कमर किती, तर कमर आहे अठ्ठावीसची. ठीक आहे. तर अठ्ठावीसचा जो काही चौथा भाग येत असेल तो मी तिथं घेतला आणि दीड इंच शिलाई मार्जिन, एक इंच टक्ससाठी. या पद्धतीने मी दोन्ही लाईन अशा पद्धतीने सरळ केला, म्हणजे चेस्ट आणि कमर या पद्धतीने दोन्ही लाईन सरळ आखून घेतलेल्या आहेत. ठीक आहे. त्यानंतर बघा इथे मुंढा टाकून घेणार आहोत. तर मुंडा, बॅकचा मुंडा आपण कसा घेत असतो, तर दीड इंचावर घेत असतो. बघा दीड इंचावर मार्किंग केली आणि बाहेरून मुंढ्याचा आकार द्यायचा आहे. बघा गोल आकारामध्येच यायला पाहिजे मुंढ्याचा आकार, तर या पद्धतीने आणि बाहेरून द्यायचा आहे आपल्याला. ठीक आहे. तर इथे बघा आता गडा रुंदी मी घेतलेली आहे सव्वा दोन इंच आणि गड्याची उंची ही कस्टमरच्या आवडीनुसार आपण घेत असतो. तर या कस्टमरला आठ इंचची गडा उंची मी घेतलेली आहे आणि गडा रुंदी अडीचच घेतलेली आहे खालीसुद्धा. त्यानंतर गोलसर आकार आपण अर्धा इंचावरती अशा पद्धतीने गोलसर आकार द्यायचा असते आपल्याला. ठीक आहे. तर या पद्धतीने आपली ही इथे गळ्याची ड्राफ्टिंग झाली. त्यानंतर बघा ज्या साईडने गळा टाकलेला आहे तिथून चारवरती मार्किंग करायची आणि उंचीलासुद्धा चार इंच आणि रुंदीलासुद्धा चार इंच असा मी टक्स तिथं घेतलेला आहे. तर या पद्धतीने आपली ही बॅक पार्टची ड्राफ्टिंग झालेली आहे. तर आता आपण कटिंग करून घेणार आहोत.
इथे काही समजलं नाही तर तुम्ही कमेंट्समध्ये मला नक्की विचारू शकता. अतिशय सोपी पद्धत आहे आपली कटोरी ब्लाऊज कटिंग करायची आणि कमीत कमी वेळेमध्ये आपण हे कटोरी ब्लाऊज कटिंग करतो. तर बघा आता खालचा कपडा हा एक्स्ट्रा होता, मी तो कट करून घेतलेला आहे. त्यानंतर इथे बघा आता हा कपडा जो आहे दुसरा आपला बॅकची तर आपली कटिंग झालेली आहे. तर आता हा जो कपडा आहे ना इथे, तर याच्यावरती काही फ्रंट पार्टची कटिंग होणार नाही, कारण तिथं बाहीसुद्धा आपली मोठी असते आणि कटोरीसुद्धा आपल्याला वाढवून घ्यायची असते. त्यामुळे मी इथे घेतलेला आहे पेपर. तर आता पेपरवरती मी बॅक पार्ट जो आहे तो आपण इथे ठेवून घ्यायचा आहे आणि अर्धा इंच खाली पेपर एक्स्ट्रा घ्यायचा आहे बरं का, कारण की तो क्रॉस पट्टीसाठी लागतो आपल्याला. त्यानंतर आहे तसंच आपल्याला बॅक पार्ट जो आहे ना तो आपल्याला आहे तसाच तिथे ड्राफ्टिंग करून घ्यायचा आहे, म्हणजे आखून घ्यायचा आहे आहे तसाच. बघा अशा पद्धतीने. तर मी केच पेनच्या साहाय्याने ते आखून घेते. ठीक आहे, आता हा बॅक पार्ट मी काढून घेतला आणि इथे मी आधीच जेव्हा आखून घेत होती तेव्हाच मी मार्किंग केलेली आहे. बघा सव्वा दोन इंच जे गळा रुंदी आपण घेतलेली होती, सव्वा दोन म्हणजे किती, तर दोन आणि त्याच्या पुढं तीन लाईन, याला म्हणतो आपण सव्वा दोन. त्यानंतर गळ्याची उंची, तर गळ्याची उंची मी घेत आहे पाच इंच, कारण गळ्याची उंची, कारण ब्लाऊजचीच उंची कमी आहे, बाराच आहे. ठीक आहे, तर त्याच्यामुळं मग कस्टमरची उंची कमी आहे, तर कस्टमरला गळा उंची किती घ्यावं लागेल, तर पाच. तर पाच मी घेतलेली आहे आणि अडीच तर आपण ऑलरेडी खाली आणि वर घेतलेलंच आहे. त्यानंतर मुंढा, मुंढा आपण किती घेतलेला होता, सव्वा पाच, तर सव्वा पाच आपण बॅकलासुद्धा घेतो सव्वा पाचच. ठीक आहे, या पद्धतीने. तर हा पेपर थोडासा तुम्हाला लक्षात येणार नाही, कारण त्याच्यावरती बऱ्याच डिझाईन्स आहे, आकृत्या आहे, काय काय आहे, तर त्याच्यामुळे तुम्हाला हे केच पेन काही वडकायला येणार नाही आहेत. पण इथे बघा मी सव्वा पाच घेतलेला आहे मुंडा. आणि मुंडा आपण कसा देतो फ्रंटचा, तर एक इंचावरती मार्किंग करून तो मुंडा आतून, ठीक आहे, आतून त्याला आकार देत असतो. बॅकचा आकार कसा देतो बाहेरून आणि फ्रंटचा आकार आपण देत असतो आतून, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर इथं थोडंसं समजून घ्या, कारण पेपरवरती आहे काहीतरी डिझाईन, त्यामुळं काही ते दिसत नाही आहे व्यवस्थित. ठीक आहे, तर बघा इथं तरीसुद्धा इथं काही समजलं नाही ना तुम्हाला, तर मला नक्की विचारा. आपण परत कटोरी ब्लाऊजवरती व्हिडिओ घेऊन येणार आहोत. कस्टमरचे ब्लाऊज तसे पण आपल्याकडे असतातच, तर एखादं कस्टमरचं ब्लाऊज मी परत तुमच्यासोबत शेअर करेल. तर बघा खाली पेपर हा अर्धा इंच एक्स्ट्रा घेतला होता, कारण क्रॉसपट्टीसाठी. आता बघा तीनवर एका साईडनी मार्किंग केली आणि दुसऱ्या साईडनी अडीच इंचावर मार्किंग केली आणि असा गोलासर आकारामध्ये आपल्याला हे क्रॉसपट्टीचा आकार द्यायचा आहे. खाली अर्धा इंच कपडा पेपर आपण का घेतला एक्स्ट्रा, कारण आपली सिलाईमध्ये तिथं क्रॉसपट्टी दबल्या जाते खाली आणि वर.
त्यामुळं अर्धा इंच पेपर आपण हा एक्स्ट्रा घेतो आणि असा गोल आकार आपण क्रॉसपट्टीला दिलेला आहे. त्यानंतर इथे बघा आता कठोरीचा आकार टाकून घेणार आहोत. बत्तीस क मापासाठी आपण घेत असतो सव्वा पाच इंच कटोरी. ओके, तर इथं घेतलेलं आपण सव्वा पाचवर कटोरीचं मार्किंग केलं. त्यानंतर बघा आता इथं काय करायचं, दीड इंच सरळ लाईन वडायची आणि इथं गोल आकार द्यायचा आहे आधी गड्याला अर्धा इंच. ठीक आहे, अर्धा इंचावर गोल आकार दिला आणि तिथून आपल्याला कटोरीचा आकार असा द्यायचा आहे. आहे ना सोपी पद्धत, अतिशय सोपी पद्धत आहे. तर या पद्धतीने आपली ही कटोरी ब्लाऊजची ड्राफ्टिंग झालेली आहे. परत एक वेळेस तुम्हाला सांगणार आहे मी की कशा पद्धतीने आपण ते मापे घेतलेले आहेत. तर या पद्धतीने जर तुम्ही कटोरी ब्लाऊजचं कटिंग केलं तर खरं सांगते तुम्हाला अजिबात चुकणार नाही. तुम्ही नक्की करून बघा, कारण डेलीचं आपलं हे कस्टमर आहे आणि त्यांना इतकं फिटिंगमध्ये हे ब्लाऊज बसते, खूप फिटिंगमध्ये ब्लाऊज बसतात त्यांना. आणि आणि त्यांच्यामुळंच माझ्याकडे आणखी जास्त कस्टमर यायला लागले, कारण की त्या सगळ्यांना सांगतात की ही खूप छान ब्लाऊज शिवते, तर हिच्याकडे नक्की ब्लाऊज टाका. तर त्याच्यामुळं खरं खूप माझ्याकडे कस्टमर यायला लागले. आधी तर होतेच, पण आणखी त्यांच्यामुळे जास्त यायला लागले. तर इतकं सुंदर त्यांना ते ब्लाऊज बसतं, तर तुम्ही खरंच कटिंग करून बघा. पण हे थोडंसं माप लहान आहे, पण तुम्हाला ज्या काही मापाचं लागत असेल, कुठल्याही मापाचं जर तुम्हाला ब्लाऊज कटिंग लागत असेल कटोरी ब्लाऊजचं, तर तुम्ही कमेंट्समध्ये नक्की विचारू शकता. ठीक आहे, तर बघा आता परत एक वेळेस सांगते की आपण काय केलं होतं, क्रॉसपट्टी घेतलेली होती तीन इंच. ठीक आहे, आणि खाली अर्धा इंच सिलाईमध्ये जाते म्हणून. पूर्ण उंची आहे आपली किती, बारा प्लस एक इंच. ठीक आहे, या पद्धतीने म्हणजे पूर्ण उंची आहे तेरा. आणि खाली परत मी अर्धा इंच पेपर हा वाढवून घेतला, कारण की खाली सिलाईमध्ये जाते आणि वर पण सिलाई जाते क्रॉसपट्टी, त्याच्यामुळं. त्यानंतर कटोरीचा आकार दिलेला आहे आपण सव्वा पाचवर, मुंढा पण सव्वा पाचवर दिलेला आहे, शोल्डरसुद्धा सव्वा पाच घेतलेला आहे आणि कटोरीचा आकारसुद्धा सव्वा पाचवर घेतलेला आहे. आता तुम्ही इथं जर दुसऱ्या मापाचं कटोरी ब्लाऊज करत असाल, जसं चौतीस, पस्तीस, छत्तीस, तर तेव्हा तुम्हाला हे माप चेंज होते. ठीक आहे, चौतीससाठी आणि छत्तीससाठी साडेपाच घ्यावं लागेल आणि त्याच्या पुढं जर असेल अडोतीस, चाळीस तर मग पावणे सहा घ्यावं लागेल. ठीक आहे, हे लक्षात ठेवा. त्यानंतर बघा मुंढासुद्धा आपण अर्धा इंचानी बॅकपेक्षा खाली खालून आपण आकार देतो आणि तो आतून देतो बरं. आणि त्यानंतर दीड इंच आपण ही सिलाई मार्जिनसाठी घेतलेला आहे आणि गळ्याची उंची ही पाच घेतलेली आहे आणि गळ्याची रुंदी ही अडीच घेतलेली आहे आणि गोलसर आकार आपण अर्धा इंचावरती दिलेला आहे. तर या पद्धतीने मी परत तुम्हाला एक वेळेस सांगितलं, इथं तरी पण तुम्हाला काही समजलं नाही तर तुम्ही मला विचारू शकता. तर ही कटोरी आता आपण काढून घेणार आणि परत आपल्याला ही दुसऱ्या पेपरवरती वाढून घ्यायची असते कटोरी. तर इथं आता आपण पेपर कटिंग करत आहोत बघा.
तर इथे गळ्याची कटिंग झाली आहे, क्रॉसपट्टीसुद्धा कट झालेली आहे आणि इथं कटोरीसुद्धा आपली कट झालेली आहे बघा. आता आपण काय करणार आहोत, तर कटोरी कशी वाढवायची तर ते सुद्धा इथे अगदी सोपी पद्धत आहे आणि अगदी परफेक्ट आणि मापामध्ये ही कटोरी बसते. तर शेवटपर्यंत बघा व्हिडिओ. तर इथे बघा आता पेपर मी जो साईड पट्टी असते आपली कटोरीची ते मी इथं घेतलेली आहे. आता आपल्याला कटोरी वा जे वाढवायची असते तर ते जे कटोरी निघते आपली ते आपण घेत नाही, तर आपण काय करतो तर हे साईड पट्टी घेतो आणि याचा जो गोलसर भाग आहे ना कटोरी काढून टाकलेला तो आपण मोजून घेतो बघा या पद्धतीने. तर हे गोल आकारामध्ये मी व्यवस्थित ते मोजून घेतलेलं आहे. तर ते आलेलं आहे आपलं सव्वा आठ इंच, पा आठ आणि प्लस तीन लाईन या पद्धतीने तो गोलसर आकार आलेला आहे. आता दुसरा पेपर मी घेतला, तो आता आपल्याला क्रॉस ठेवायचा आहे आणि त्याच्यावरती जे काही आपलं ते गोलसर भाग आलेला होता ना तर ती लाईन अशी आपल्याला क्रॉस सरळ करून म्हणजे आखून घ्यायची आहे पूर्ण सव्वा आठपर्यंत. बघा सव्वा आठवर एक मार्किंग केली आहे मी आणि वरून सरळ अशी लाईन क्रॉसमध्ये ओढून घेतली. त्यानंतर बघा सव्वा आठवर जी मार्किंग केली तिथूनच आपल्याला दीड इंच वरती एक मार्किंग करायची, म्हणजे दीड इंचावरती दीड इंचावर मी एक मार्किंग केली. ठीक आहे. आता वरतून बघा ते करत आहे मी सव्वा दोन इंचावरती मार्किंग, दोन आणि तीन लाईन. त्यानंतर तिथून सव्वा दोनवर एक मार्किंग केली आणि तिथून परत आडवा घेतलेला आहे अडीच इंचावर आणि असा गोलसर आकार दिला, तो झाला आहे आपला गळ्याचा आकार. त्यानंतर आपण कटोरी किती घेतली होती, सव्वा पाच. सव्वा पाचमध्ये आपल्याला तीन इंच ॲड करायचं आहे. किती, तीन इंच. तर सव्वा पाच आणि सव्वा सहा, सव्वा सात दोन आणि सव्वा आठ तीन. ठीक आहे. तर या पद्धतीने तीन इंच आपण एक्स्ट्रा घेतलेला आहे सव्वा पाचमध्ये. आणि जिथं आपण दीड इंचावर मार्किंग केलेली होती, खाली बघा आठ इंचावर मार्किंग केली आणि त्याच्या पुढे दीड इंचावर एक मार्किंग केली, तिथं हे लाईन परत अशी आडवी आपल्याला आखून घ्यायची आहे सव्वा आठ इंचाची. आता आपल्याला ते सव्वा आठ इंचाची आपण ती लाईन ओढून घेतलेली होती ना तर त्याचा आपल्याला आता सेंटर काढून घ्यायचा आहे. बघा टेप असं फोल्ड करून घ्यायचा आणि सेंटर काढून घेतल्यावरती बघा त्याचं निम्मे निम्मे करून घ्यायचं आहे. ठीक आहे. निम्मे निम्मे करून घेतलं तर ते मधातलं जे सेंटरवरती आपण मार्किंग केलेली होती आठवरती सव्वा आठवरती तिथून अशा पद्धतीने हा टेप पकडायचा आहे. बघा बिलकुल सव्वा आठचा आपल्याला निम्मे करायचं आहे, हाफ हाफ करायचं आहे आणि त्यानंतर तिथून सेंटरपासून आपल्याला दोन्ही बाजूला निम्मे निम्मे करून घ्यायचं, म्हणजे निम्मे निम्मे याच्यावर मार्किंग करायची आहे. ठीक आहे. तर सव्वा आठचं आपण किती घेतलं, हाफ हाफ करून घेतलं आणि दोन्ही बाजूला तेवढंच घेऊन मार्किंग केली. इथे बघा खालून खालच्या टोकापासून खाली जे आपण सव्वा आठवर मार्किंग केलेली होती तिथून दोन्ही बाजूला आपल्याला निम्मे घ्यायचं आहे.
सव्वा आठच्या निम्मे, तर जे काही येत असेल म्हणजे चार प्लस दोन लाईन किंवा एक लाईन जे काही आलेलं आहे ते तिथं आपल्याला टाकून घ्यायचं आहे. तर या पद्धतीने टाकून घेतला आणि या पद्धती जिथं आपण गड्याचा आकार दिलेला होता तर तिथं अशा पद्धतीनं ती लाईन मी सरळ अशी आखून घेतलेली आहे, म्हणजे त्याला टच केलेला आहे. ठीक आहे, ते रुंदीला आपण अडीच इंच घेतलेली होती तिथं टच केली आणि इकडून बघा इकडून हा गोल आकार देऊन घेतलेला आहे कटोरीला. तर ही कटोरी खूप छान बसते, कमी जास्त होत नाही आणि या कटोरीमुळं झोलसुद्धा पडत नाही, फुगासुद्धा येत नाही. तर तुम्ही या पद्धतीने कटिंग करून बघा कटोरी ब्लाऊजचं आणि जर तुम्हाला काही समजलं नसेल कटोरी कशी वाढवायची तर ते पण मला नक्की सांगा. तर तुम्हाला लाईव्ह क्लासमध्ये येऊन मी कटोरी कशी वाढवायची ते तुम्हाला सांगणार आहे. तुमचे जे काही प्रश्न असतील ते सुद्धा तुम्ही मला तिथे विचारू शकता. ठीक आहे, तर आता इथे आपली ही कटोरी ड्राफ्टिंग झालेली आहे. पण पूर्ण बघा आपल्याला कशा पद्धतीने तिला गोल आकारामध्ये आकार द्यायचा असतो. आता आपण हे कटिंग करणार आहोत, आहे तशीच आपल्याला ती कटिंग करून घ्यायची आहे. आता ही कटिंग झाल्यावरती आपल्याला तिला कसा आकार द्यायचा ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर बघा आता ही कटोरी तर आपली इथे कटिंग झालेली आहे. तर इथं म्हणाल तुम्ही गोल आकार पण येत नाही, तर इथं बघा आता हा अर्धा ते पाऊण इंच, इथं गळ्याचा जो आकार आहे ना तिथून अर्धा ते पाऊण इंच आपल्याला घ्यायचा आहे आणि कटोरी अशी फोल्ड करून घ्यायची आहे बघा. ठीक आहे, किती अंतर दिसते तुम्हाला, अर्धा इंच अंतर मी तिथून घेतलेलं आहे बघा. अर्धा इंच एक दोन पॉईंट मागं पुढं होऊ शकतं, पण मी तिथं अर्धा इंच घेतलेलं आहे अंतर. आणि त्यानंतर बघा आता असं कटोरी आपल्याला फोल्ड करायची आहे. आता ही कटोरी फोल्ड केल्यावर खाली कपडा पेपर जो आहे पेपरवर आपण कटिंग करत आहोत ना, तर आता पेपर जो आहे तो आपला एक्स्ट्रा तो कट करायचा आहे बघा. ठीक आहे, एक्स्ट्रा पेपर आहे तो तो मी कट केला. परत हा जो टोक दिसतोय मला हा परत एक वेळेस मी कट करते अगदी थोडा थोडा, जे काही आपल्याला एक्स्ट्रा वाटत असेल ते. आणि या पद्धतीने आपला हा कटोरीचा आकार इथे तयार झालेला आहे बघा, कसा गोल आकारामध्ये ही कटोरी आलेली आहे आणि कटोरी बसायला सुद्धा खूप छान बसते, ब्लाऊज खूप छान होते बरं का, याचं खूप छान बसतं ब्लाऊज. तर या पद्धतीने आपली ही कटोरीची ती कटिंग झालेली आहे. तर आता आपण बघणार आहोत साईड पट्टीला अटॅच करून का ते व्यवस्थित येते की नाही परफेक्ट. तर बघा इथे अगदी परफेक्ट येते, कुठंही कमी किंवा जास्त होत नाही, अगदी परफेक्ट आणि मापामध्ये ही कटोरी बसते. तर इथे बघू शकता तुम्ही.
ठीक आहे, या पद्धतीने. तर आपली ही कटोरी तर आता पेपरवरती तर आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपण अस्तरवरती कटिंग करून घेणार आहोत आता हे ठेवून. तर आता बघा तुम्हाला मी दाखवते की जे आपण सव्वा तीन इंच जे एक्स्ट्रा घेत असतो, सव्वा पाचमध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे कटोरीमध्ये. तर ते कशासाठी घेतो, तर इथे आपल्याला काय करायचं असते तर टक्स द्यायचा असतो. मी तुम्हाला इथे दाखवते बघा असं. परत कटोरी फोल्ड करायची, सेंटर घ्यायचं आणि दीड इंच किंवा सव्वा एक इंच आपल्याला तो टक्स द्यायचा आहे बघा. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने कटोरी आपली येते बघा. इतकं सुंदर असं पप येतो त्याला बघा, खूप छान दिसते कटोरी, उठून मस्त दिसते, गोल आकारामध्ये आलेली आहे आणि पपसुद्धा खूप छान आलेला आहे. ठीक आहे, तर तुम्हाला कशी वाटली ही पद्धत नक्की सांगा मला कटोरी वाढवण्याची. तर आता आपण अस्तरवरती कटिंग करून घेणार आहोत. आपण ही कटोरी आपल्या कपड्यावर सुद्धा वाढवून घेऊ शकतो, पण कपडा त्यासाठी एक मीटरचा लागतो. तर इथे फक्त हा पंच्याहत्तर ऐंशी पॉईंटचा असेल, त्यामुळे मी इथे पेपरचा वापर केलेला आहे. नाही तर आपण अशाच पद्धतीने कपड्यावर सुद्धा कटोरी वाढवू शकतो.
अशी क्रॉस ठेवायची आणि आखून घ्यायची.
तर आता बघा इथे अशा पद्धतीने क्रॉसमध्ये कटोरी ठेवली आणि चॉकच्या साहाय्याने आता हे मार्किंग करून घेते. इथे आपल्याला कुठंच काही एक्स्ट्रा वगैरे घ्यायचं नाही आहे, तशीच आता आपण इथे मार्किंग करून घेणार आहोत अस्तरवरती. तर व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात तर मला नक्की सांगा आणि लाईक नक्की करा. थोडा जरी व्हिडिओ तुम्हाला आवडला किंवा त्याच्यामधून काही शिकायला भेटलं तर लाईक नक्की करा आणि कमेंट्स करूनसुद्धा मला सांगा की तुमच्या कमेंट्स आले तर मला असं वाटेल की तुम्हाला माझे व्हिडिओ समजत आहे किंवा तुम्ही बघत आहात, याच्यामधून तुमचा काहीतरी फायदा होतो असं मला वाटेल. तर इथे बघा आता साईड पट्टी मी ठेवलेली आहे आणि ते सुद्धा आहे तशीच एक्झॅक्ट आपल्याला मार्किंग करून घ्यायची आहे. आणि तुम्हाला कुठल्याही मापाचं जर ब्लाऊजचं कटिंग बघायचं असेल तर ते सुद्धा मला मापे लिहून पाठवा, आपण त्याच्यावरती सविस्तरपणे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. आणि लाईव्ह क्लाससुद्धा जर तुम्हाला जॉईन करायचं असेल तर ते सुद्धा नक्की सांगा, अगदी फ्रीमध्ये आपला हा क्लास होणार आहे चॅनलवरती. तर इथं आता क्रॉसपट्टी आपण ठेवून घेतलेली आहे बघा. तर आपण पेपरमध्ये ऑलरेडी अर्धा इंच क्रॉसपट्टी वाढवून घेतलेली होती. तर इथे मी साईडनी बाही बसते की नाही ते चेक करून घेतलं. तर ते खूप मोठा कपडा आहे, बाही आरामशीर बसेल तिथं. आणि क्रॉसपट्टीही मार्किंग करून घेत आहे बघा. तर आता आपण हे कटिंग करून घेणार आहोत.
खूप भारी बसतं हे ब्लाऊज, म्हणजे या पद्धतीची कटिंग जर केली ना तर खूप छान बसतं हे ब्लाऊज. तुम्ही नक्की करून बघा. आणि माझ्याकडे जितके कस्टमर येतात ते परत दुसरीकडे जात नाहीत, त्यांना खूप आवडते फिनिशिंग आणि आपलं जे ब्लाऊज ची कटिंगची पद्धत आहे तर ती खूप छान आहे, म्हणजे त्यांना खूप छान बसतं. त्यामुळं कस्टमर कधीही माझ्याकडे आले एक वेळेस की परत रिटर्न ते दुसरीकडे जात नाही. तर या मावशीने दिवाळीमध्ये दुसरीकडे टाकलेलं होतं, काही लेडीज म्हटलं की नाही आपण दुसरीकडे टाकू, तर त्यांनी घेऊन गेलेत, पण त्यांना माहिती आहे माझ्याकडे ब्लाऊज खूप छान बसतं आणि नेहमीचं ब्लाऊज त्यांचं माझ्याकडे असते. तर इथे आता बाहीची कटिंग आपण करत आहोत आणि रिटर्न मग माझ्याकडे आल्यात की नाही नाही मला दुसरीकडे टाकायचं नाही, तुझंच ब्लाऊज छान बसते, आणि दुसऱ्याही कस्टमरला माझ्याकडे ते घेऊन आल्यात. तर इथे बघा आता कपडा जो आहे आपला उरलेला होता तर तोच मी इथं घेतला आणि तो फोल्ड करून घेतलेला आहे बघा. आता कस्टमरच्या ब्लाऊजवरूनच मी माप घेतले, जे मापाला ब्लाऊज आहे ते सुद्धा मी शिवलेलं होतं त्यांचं. तर खालचा कपडा बघा आता हा सरळ आखून घेतलेला आहे बघा लाईन करून, ठीक आहे, म्हणजे ते मागं पुढं असतो तो कपडा म्हणून कमी जास्त असतो ना, कधी कधी क्रॉस पण असतो. तर बाहीची उंची आहे आपली सहा साडेसहा, तर त्याच्यामध्ये अर्धा इंच मी ॲड करून सातवर मार्किंग केली, वरची लाईन सरळ आखून घेतली आणि कॅप फाईट म्हणजे मुंढ्याचा आकार आपण दिलेला आहे सव्वा तीन इंचावरती बघा, सव्वा तीन इंचावरती वरतून टेप पकडला आणि सव्वा तीनवरती मार्किंग केली आणि मधातली लाईनसुद्धा सरळ अशी आखून घ्यायची आपल्याला बघा, ठीक आहे. त्यानंतर बघा इथे दंडघेर, जे कस्टमरचं ब्लाऊज आहे ना तेच इथे मी घेतलं आणि आहे तेवढा दंडघेर इथे टाकून घेतला, तिथे मार्किंग केली आणि त्याच्यापुढे दीड इंच आपण सिलाई मार्जिनसाठी घेत असतो, तर ते मी इथं घेतलेलं आहे बघा. तर इथे आता जो बॅक पार्ट आहे आपला तो घेतला, अर्धा इंच वर शोल्डरमध्ये कपडा दबला जातो तिथं मार्किंग करून तो सोडून दिला आणि गोलसर भाग मोजून घेतला, दीड इंच साईडनी सुद्धा मी सोडून दिलेला आहे तो कपडा. आणि त्यानंतर बघा जो आलेला होता गोलसर भाग तो आलेला होता सात इंच, तर तो क्रॉसमध्ये टेप पकडून अशा पद्धतीने जी मधातली लाईन आहे तिथं टाकून दिला आणि दीड इंच सिलाई मार्जिनसाठी घेतलं नंतर, आणि या पद्धतीने हा आपला बाहीचा आकार इथे देऊन घेतलेला आहे बघा. दीड इंच आपण जे आपण माप घेतो मुंढ्याचं दीड इंच सोडून, काऊन की आपण दीड इंच इथं एक्स्ट्रा घेत असतो, ठीक आहे, त्यामुळं मग ते दीड इंच आपण कपडा मोजून घेत नाही, फक्त गोल आकारामध्ये जो आकार असतो आपला मुंढ्याचा तोच मोजून घेतो, ठीक आहे. आणि या पद्धतीने अर्धा इंच खाली घेऊन फ्रंटच्या मुंढ्याचा सुद्धा आकार देऊन घेतला. तर इथे बाहीची आपली ड्राफ्टिंग झालेली आहे, तर कटिंग करून घेणार आहोत. खालचा कपडा आधी कट करून घेणार आहोत.
आता हे दोन पार्ट उचलायचे आहेत आपल्याला आणि जो फ्रंटचा आकार आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथं सेंटरमध्ये कट टाकायचा आहे. त्यानंतर हा एक्स्ट्रा कपडा होता तो कट करून घेतला आणि इथे सुद्धा आपल्याला एक कट मारून घ्यायचा आहे आणि फ्रंटचा आकार जो दिलेला आहे तिथे सुद्धा कट मारून घ्यायचा आहे, कारण सिलाई करताना आपल्या लक्षात येतात. ठीक आहे, तर या पद्धतीने आपली ही बाहीची कटिंग झालेली आहे अस्तरवरती. तर अस्तरवरती तर आपले हे बॅक फ्रंट दो दोन्ही पार्ट आपले कटिंग झालेले आहे आणि बाहीसुद्धा आपली कटिंग झालेली आहे. तर आता आपण मेन जे ब्लाऊज पीस आहे त्याच्यावरती कटिंग करून घेणार आहोत. तर तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ नक्की सांगा. आवडला थोडा जरी आवडला तर लाईक नक्की करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर इथे बघा आता हा फोल्ड कपडा मी घेतलेला आहे मेन ब्लाऊज पीसचा. या पद्धतीने अस्तरचे पूर्ण जे पार्ट आहेत ते असे ठेवून घेतलेले आहे आणि एक्स्ट्रा अर्धा इंच एक्स्ट्रा घेऊन मेन जो ब्लाऊज पीस आहे तो आपल्याला कट करून घ्यायचा आहे. तर व्हिडिओमधून जर तुम्हाला काही शिकायला भेटलं असेल किंवा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक प्लीज लाईक नक्की करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनवरती क्लिक करा. तर या पद्धतीने आपली ही ब्लाऊजची कटिंग झालेली आहे. आपल्या क्लासमध्ये आरीवर्क ब्लाऊज त्याचबरोबर नऊवारी साड्यासुद्धा शिकवल्या जातील. त्यासाठी तुम्हाला सपोर्ट करायचा आहे, चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि बेल आयकॉनवर क्लिक करायचं आहे आणि व्हिडिओ थोडे जरी आवडले तर लाईक नक्की करायचं आहे. त्याचबरोबर कमेंट्स करूनसुद्धा सांगायचं आहे का व्हिडिओ छान वाटत आहेत किंवा नाही वाटत किंवा काहीतरी तुमच्याकडे काही नवीन शिकायला असेल तर ते सुद्धा तुम्ही मला पाठवू शकता. तुम्हाला ज्या काही मापाचं ब्लाऊज हवं असेल तर ते मापीसुद्धा तुम्ही मला लिहून पाठवू शकता. त्याच्यावरसुद्धा आपण अगदी सविस्तरपणे व्हिडिओ घेऊन येणार आहोत. तर या पद्धतीने आपली ही ब्लाऊजची कटिंग झालेली आहे मेन ब्लाऊजवर अस्तरवरती सुद्धा आणि अगदी सविस्तरपणे आपण हे कटिंग बघितलेली आहे. तर तुम्ही नक्की या पद्धतीने शिवून बघा, कटिंग करून बघा स्वतःचं ब्लाऊज आणि त्यानंतर मग कस्टमरचं घ्या. तर thank you.